मराठवाडा प्रसिद्ध झाला, रक्त सांडिला क्रांतिकाराचं, रक्त सांडिलं क्रांतिकाराचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. मराठवाडा प्रसिद्ध झाला, रक्त सांडिलं क्रांतिकाराचं, क्रांतिकाराचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. नामांतराचा लढा हा मोठा भीमवीराने लढविला, भीमवीराने लढविला. प्राणाचे ते आहुती देऊन इतिहास नवा घडविला, अहो इतिहास नवा घडविला. अजरामर हे राहील नाव, अजरामर हे राहील नाव क्रांतिकारी वीराचं, क्रांतिकारी वीराचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं, भीमराव आंबेडकरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. पोचीरामाची आठवण येते, मना मनाला पेटवते, मना मनाला पेटवते. क्रांतिकारी गौतमाची गर्जना ती आठवती, गर्जना ती आठवती, गर्जना ती आठवती. नसा नसात उसळते रक्त, नसा नसात उसळते रक्त, आथाई तरुण पोराचं, आथाई तरुण पोराचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. भीमरायाच्या नावासाठी झाले शहीद जे येते, झाले शहीद जे येते. भीमरायाचे खरे शिपाई मर्द मावळे हे होते. भीमरायाचे खरे शिपाई मर्द मावळे हे होते. विजयराजे सलामी विजयराजे सलामी देतो. शब्द सुमन हे स्वरांचं, शब्द सुमन हे स्वरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. मराठवाडा प्रसिद्ध झाला रक्त सांडील क्रांतिकाराचं, रक्त सांडील क्रांतिकाराचं. नाव मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. नाव विद्यापीठाला मिळालं तेव्हा भीमराव आंबेडकरांचं. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.